हे घेड्या बस
काय
जेवणात.
कसा लागतो? हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी JAY BHOIR J B drummer. तर आता खूप कॉल झाले, मी कॉलचे काय ब्लॉग बनवले नाही आणि आता ब्लॉग पण येत नव्हते. आता आम्ही चाललो आहे हैदराबादला. तर आपल्याला एक कंटेंट भेटला आहे नवीन आणि माझ्यासोबत आहे आमचा छोटा
गुरु.
हग्रू माऊ. <laughs> इकडे इकडे हो इकडे माऊ पण ब्लॉग बन माऊ बनवणार आहे ना तू ब्लॉग बनवणार आहे का? कुठे बनवणार आहे? अरे तू तर तू तर जाम बोलत होता ना मगाशी मोबाईलमध्ये बनवेल, आता काय फाटली का बोलायला?
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
काय बोलणार आहे दाखवतो, काय बोलणार आहे?
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
काय बोलणार होता?
बैगन.
हा बोल ना फाट्या बोल.
माहिती नाही.
<laughs> तर सार्थ पण आहे, सार्थ गाड्या आणि खाली नाना नानी, माझी बहीण रिया. तर आम्ही आता सामान तर पॅकअप कालच केलं गाडीमध्ये, तर आता आम्हाला निघायचं आहे. तर भेटू आपण नेक्स्ट स्टॉपमध्ये. तर फायनली आता आम्ही निघालो आहे. तर नाना नानी
मजा आया.
जाऊ दे पडतो. रिया माऊ सार्थ कुठे गेला? झोपला आहे ना. तर आम्हाला आता खूप लांबचा प्रवास आहे, डायरेक्ट नऊशे किलोमीटरचा आहे. तर आज फक्त आमची ड्रायव्हिंग आणि हेच आहे, बाकीचं नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला आपण भेटूया आता नेक्स्ट स्टॉपमध्ये.
हो.
भाऊ तू काय मागवलाय?
Good question. You are a good question.
दोन चहा पण घे ना. दोन चहा.
मला पण पाहिजे.
काय तुला काय पाहिजे? हा,
मसाला डोसा.
अरे पिझ्झा येतो ना, पिझ्झा खात नाही का मग तू?
खातो.
मसाला डोसा पाहिजे.
माऊ कसा लागतो?
कहां से आते हैं ये?
कसा लागतो?
मजा. कोणाचा मोबाईल आहे?
तर फायनली आता आमचा नाश्ता झालाय आणि मी नाश्ता करताना जास्त काय शूट नाही घेतलाय इकडे. माऊ तुम्ही काय खाल्ला? माऊनी काय खाल्ला?
Pizza sandwich.
काय तू तर जाम बोलणार होता ना?
डोसा.
डोसा अजून अजून काय? तर जाम पोट भरून नाश्ता केला आम्ही आणि आम्हाला लेट झालं जरा आता आणि लोकेशनला आम्ही लेट पोहोचणार आहे डायरेक्ट.
Pizza pizza.
काय काय?
पिझ्झा.
आणि दादूनी
ए दादू ये ना जरा.
पिझ्झा. आणि एक एक सँडविच खाल्लं.
एक सँडविच.
<laughs> काय खाल्ला एक?
सँडविच.
<laughs> तर फायनली आपण साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास करायला थांबलोय. तर जेवायला थांबलोय आपण इथे. आपलं काय काय घ्यायला येते ना?
असं मी तो मागवतो.
बाहेर बाहेर इथे तापवायला लागेल आपल्याला.
तर
हे गिर्या का बस.
काय
जेवणाचं का व्हिडिओ का जैन व्हिडिओ करायला घेतला बस.
रशाचं आपण काही मागवायचं का नाही?
नाही, हेच रस्ता बनायला.
चिकन गरम गरम करू ना आपण.
असंच तू सांग ना.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
बनवलं जेवण.
तर आता तुम्ही बघू शकता आम्ही जेवण इथेच बनवतो आता आणि बाकीचं ऑर्डर केलंय. माऊ बनव तू, माऊकडे समज घे ना, बनव ना.
हे घ्या पापड आहे.
अरे हो पापड.
पापड.
ऐक.
सांस्कृतिक पदार्थ खाण्याची.
वरती उचल, वरती उचल.
थांब.
तर फायनली आपण आता हैदराबादमध्ये पोचलोय. तर आपण सकाळी निघालेलो सव्वा सहाला आणि आता वाजल्या साडेनऊ वाजायला आल्यात. तर आपण आता डायरेक्ट जेव जेवून झोपायचं आहे, कारण की आपलं उद्या जायचं आहे बाहेर. जे बघायला आलो ते आता डायरेक्ट उद्याच बघायला भेटणार आहे, कारण की आज नुसती रनिंग होती. चौदा पंधरा तास लागले आम्हाला इकडे पोहोचायला. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Continue, bye.